अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, वाजले ते म्हणजे सकाळचे 9:30 आणि बेण्या पडते तो म्हणजे येऊ दे का धो धो पाऊस पडते सकाळपासून. ते बायकोला बोललो मस्तपैकी पाऊस पडते, आपल्याला भजी करते. बायको काय बोलते?
भजी नाही.
मग काय करायचं?
स्पेशल रेसिपी आहे.
कंची?
ये देखा, पापलेट.
इथे का सरगुटी म्हणजे पापलेट आहे ते.
ताजी ताजी पापलेट आणि खवला भरली.
खवला भरली पापलेट आणली मी मार्केटला जाऊन. सकाळची 6 वाजता उठलो आणि 9 वाजेस्तो निंजून राहिलेली.
हो, असून दे घ्या.
मग तुझा उपवास आहे ना आज?
नाही, उपवास नाही माझा.
<laughs> ते आज आपण करणार होते म्हणजे सकाळ सकाळची नाश्त्याला पापलेटचा बार्बिक्यू.
बार्बिक्यू.
चला सुरुवात करूया. आमच्याजवळ मस्तपैकी मशीन आहे एक बारकीशी. समोर पाऊस पडते घराच्या आणि आम्ही मस्तपैकी अंगणात बसून आता बार्बिक्यू करू.
आपण चिकन पनीर बार्बिक्यू खालाय, पापलेटचं बार्बिक्यू कवा खालाव?
बार्बिक्यू करू. आता खाऊ नाही घे.
मग काय?
खालाय बार्बिक्यू.
माझी रेसिपी आहे हो.
आता तूच कर. बाहेर पाऊस देखा किती पडते, हे देखा समुद्र पण खवाळलोय. ते करिश्माला बोललो मस्तपैकी पापलेट आणताय, आपण बार्बिक्यू करू.
पापलेट. हे दे काय ते काय याच्यात टाकू टाकू.
आणि हाला आपलं कोळसो पण रेडी आहे. देखा बार्बिक्यूची मशीन आहे आपली बारीकशीच. चिनू देख, चिनू
चिनू ये.
ए नेलो तो पलावून पापलेट. चला पापलेट कापायची आपण सुरुवात केली. आज रेसिपी करिश्मा किचन मध्ये नाही ना आपली?
आज आपले आउटडोर आहे.
आज आपली आउटडोअर आहे, अंगणातलं रेसिपी.
मस्त पाऊस पडते, त्याच्यात ताजे ताजे पापलेटचा बार्बिक्यू. चिनू, चिनूला देऊया बेना.
चिनू.
चिनू, अरे ऐके ना अजिबात. हट, हट, हट. लगेच खाऊ नाही आले.
पापलेट कट करून झालीत, आता स्वच्छ पाण्यामध्ये ही धुवून घेऊ आपण.
पापलेट आपण दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता मस्तपैकी याला बार्बिक्यू मसाला लावू आणि आपला आगरी कोली मसाला लावून घेऊ. आपले बार्बिक्यूसाठी लागणारे कोळसे आहेत ना, ते मगाशीच आपण पेटवून ठेवले होते, कारण की टाइमपास नको व्हायला परत. आणि या बाजूला हे का करिश्माने मस्तपैकी पापलेटा कापून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता त्याच्यावरती आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. कडक चवीनुसार मीठ लावून झाल्यानंतर याच्यावरून आपण टाकतोय तो म्हणजे बार्बिक्यू मसाला. मस्तपैकी चोलून घेऊ. आपण ज्या चिऱ्या पाडवल्यात ना पापलेटला, त्या चिऱ्यांमध्ये पूर्ण संपूर्ण मसाला असा मिक्स झाला पाहिजे. एक नंबर दिसते रे कसला पापलेट.
ताजा आहे ताजा.
बार्बिक्यू मसाला ॲड करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करतोय ते म्हणजे आपला Sodekar बंधू घरगुती आगरी कोली मसाला लावलेला आहे. आता जरासा वरशी टाकूया फक्त, बस.
बास लावलोय आधी.
आणि कंचा पण मावरा असेल नाही, त्याला आगरी कोली मसाला लावल्याशिवाय चव नाहीये. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपला मसाल्याचा स्टॉक संपलाय, मसाल्याचा स्टॉक संपलाय नाही. ज्यांना कोणाला आपला घरगुती आगरी कोली मसाला पाहिजे असेल ना, तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवर फक्त व्हॉट्सअपला हाय टाका, तुम्हाला बाकीचे डिटेल्स मिळून जातील मसाल्याचे. आणि फटाफट ऑर्डर करा आपला मसाला.
तर हे बघा, मस्तपैकी आपल्या पापलेटला बार्बिक्यू मसाला आणि आपला आगरी कोळी मसाला लावून झालाय आणि मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे.
पाऊस जाम चालू झालो, ग्रिल टाकतोय वरती,
आणि हो काय करता हो? सावकाश. कोळशे मस्त पेटले ना एकदम.
ग्रिल लावून जाईल आणि जाम उब लागते. चला पापलेटा टाकून घेऊया आता.
टाकता हो.
मग टाकू का पापलेट?
आताच चव सुटली तोंडाला.
येते का पापलेट? वाव, लजीज.
हो लजीज.
ये घ्या अजून एक, एक तेरा एक मेरा. आई का उपास आहे. आणि आजची व्हिडिओ आहे ना, ती तयारी बियारी काय नव्हती त्याची, एकदम अचानक भयानक.
अचानक भयानक.
ही बोलली मला नाश्त्याला पापलेट खायचा आहे, गेलो मार्केटला आणि पापलेट घेऊन आलो. काहीच तयारी नाही काय नाही, डायरेक्ट व्हिडिओ करायची सुरुवात. आता येते का मस्तपैकी अंगणात बसून आपला बार्बिक्यू चालू आहे आणि परते तो म्हणजे बेन्या पाऊस. काय गेली हास काय कालू, हे कालू,
हाय. कालू पापलेट खाशील? तुला अजिबात नाही देणार.
तो देख, तो देख, त्याला धर धर, त्याला धर.
चिनूला एक बेकार आहे.
चिनू ये, चिनू ये.
चिनूला देणार नाही मी पापलेट, जाम नाटकं करते.
मंगात पासून त्यांनी कटकट कटकट लावली, म्याव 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 म्याव.
चुप बस.
तो त्याला मस्का लावते ते.
आय्या, चिकाटला का काय?
जाम जाईल.
पॉवरफुल कोलसे पेटले नो. या या, साल्टीच निघाली पापलेटाची.
<laughs>
नाही, झायलाय झायलाय. आणि आता आलेले आहेत ते म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटचे कुक करिश्मा भोई, ज्यांनी हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री घेतली पण त्याचा काही उपयोग नाही केला.
ओ काय शिवसा.
शेवटी त्या मेकअप आर्टिस्ट बनले. तुम्ही तुमच्या डिग्रीचं काय केलं मॅडम?
हे काय आता उपयोग झाला ना डिग्रीचा? डिग्री नाही, डिप्लोमा केलोय अर्धवट.
कसला भेटला तुला सर्टिफिकेट सांग जरा.
भेटलाय best trainee of the month.
हे देखा, त्याचेच परिणाम दिसतात.
ओ काय असं नको बोलू.
हे देखा, मस्तपैकी एक साईडचा मस्तपैकी तंदूर झालाय.
जाम हिट लागते.
सावकाश सावकाश, पण खायला भारी लागेल. सावकाश, पापलेट मोरलास ते देख फक्त.
ओ काय
पापलेट मोरलास का तू खालास. हा, अय्या अय्या अय्या, खतरनाक शिजला हो फटक्यास.
तरी तूप हा ना, तूप.
तूप लावते इथे का? मला माहित ना याच्यावरती तूप लावतान का नाही. ही बोलते तूप लावताय.
असं काय ना, आपण काय पण लावू शकतो. <laughs>
एक साईडचं मस्तपैकी पापलेट तंदूर झाला इथे का. आता दुसरी बाजू होते. लगेच 5 मिनिटं पण नसतील झाले नाही.
हो.
पाऊस कमी झालो आता. चला, पापलेटा झाली मस्तपैकी आपली बार्बिक्यू इथे का. अय्या अय्या, एकदम खतरनाक. जा कार कार पटकन, मस्त ठेवलीस.
हा.
इथे का मित्रांनो, सकाळ सकाळच्या भर पावसात केली ती म्हणजे पापलेटची बार्बिक्यू. मस्त मोठ्या साईजचे पापलेट होते. खायला काय जायचा
लिंबू हा ना, लिंबू मस्त पिल्याला.
येते का. पाऊस पण आता कमी झालोय. आता खाऊन दिकू कशी लागतात पापलेटा. पापलेट बार्बिक्यू आपली रेडी आहे मित्रांनो. ते आता आपण अंगणात बसून नाही खाणार, आपल्या घरासमोर असो स्वर्गासारखं नजारो आहे. ते आता आपण एकदम समुद्र किनारी जाऊन त्या पापलेटचा आस्वाद घेणार आहोत. चला. आणि मित्रांनो, पापलेटची बार्बिक्यू खायला आम्ही काय आलो इथे का करिश्मा? <laughs> ये देखा गोवा. गोवा नाही, आपल्याच घराच्या समोरचा नजारा आहे. आणि करिश्मा बोलते मोठी छत्री आहे आपल्या जवळ, ती घेऊन बोलते बीचवर जाऊ चला. आणि ये देखा आता काय आलोय, आपल्याच घराच्या समोर छत्री टाकली आणि मस्तपैकी बार्बिक्यू एन्जॉय करायला आलोय. करिश्मा काय करतेस?
वाईबे लिंबू कापताय.
कडक. हे देखा मस्तपैकी गरमागरम बार्बिक्यू आणि समोर यो नजारो. आणि आम्ही स्वतःला जाम नशीबवान समजित आहो काय आम्हाला अशा नजारा समोर देवाने घर दिला.
हो नक्कीच.
<laughs> काय बोलतेस? तुझा पण नशीब आहे का माझ्याशी लगीन केलंस नाही तर कया गेली असतीस सांगता नाही.
हो.
हो बोल.
हो काय हो.
Thank you बोल म्हणा.
Thank you.
आता आपण सुरुवात करतोय ते म्हणजे पापलेटची बार्बिक्यू खायला. करिश्मा लिंबू मार आधी.
या या.
आपण फक्त पापलेटावरच लिंबू मारतो, बाकी नाही.
<laughs>
या या काय नजारो आहे. करिश्मा काय बोलशील या नजाऱ्याबद्दल?
नशीबवान हा आपण.
दोन शब्द बोल जरा.
काय नाही, आपण जब नशीबवान हाव, देवाने आपल्याला असा स्वर्गात जागो दिलोय रे यायला.
मेल्यावर स्वर्ग भेटेल का नाही माहित नाही, पण जिवंतपणे देवाने आपल्याला स्वर्ग दिलोय.
स्वर्ग दिलाय.
येऊ दे का. <laughs> एक नंबर.
तुम्हाला भराव.
भरावणे.
लिंबू मारलोय आता. मस्त.
ठीक आहे, मोठी बाईट माझ्याकडशी. कडक. अरे पापलेटाची साईज देखा काय मित्रांनो, एकदम जबरदस्त आहे.
एक नंबर. नक्कीच खरोखर तुम्ही पण ट्राय करा.
पापलेटा खपावूया बसून बसून. पहिलं तर लिंबू मारून घेऊ. बास मारलो, सॉरी.
मारलो.
आया आया आया,
एक नंबर आहे हो टेस्ट.
मस्त झालं पापलेट.
तुमचा तुम्ही खा, माझा मी खा.
माझा खपल्यावर मी तुझ्यात येणार.
नाही, मी आधीच खपेन. एक नंबर लागतो.
मस्त आहे टेस्ट. कसलंच खाल्लं जा. व्हिडिओच्या नावावर सगळी पापलेट हीच गपकीत चालली.
<laughs> काय व्हिडिओ करतो सांगितलं नाही.
मग तिला बोललो एक खायचो फक्त शॉर्ट घ्यायचो आपल्याला, तर तिने तीनदा कट केलो, म्हणजे तिला 3 बाईट भेटले.
<laughs> मस्त, एक नंबर लागते हो.
चॅप्टरस.
तू पण भराव.
काय समुद्राच्या लाटा आणि काय ते पापलेट.
खा. तुमचा खपला.
पापलेटा आपली ऑलमोस्ट खपली दोन उली. आता रेलीन ती म्हणजे फक्त डोलका ही का. आणि मित्रांनो तुम्ही कंचा पण मावरा खायला का, त्या मावऱ्यापेक्षा नाही त्या मावऱ्याचं जे तोंड असते ना डोलूक, ते खाण्यात जाम मजा असते.
या या. मस्त.
पावसाची सुरुवात झाली मित्रांनो, पाणी भरायची सुरुवात झाली, म्हणजे पाऊस पण जोरदार यायला तर का. आपली छत्री उरून दे नाही म्हणजे जायला उराली.
नाही उरणार.
मग
तुमचं पापलेट खपला, माझा आहे अजून.
जो तेरा है वो मेरा है, जो मेरा है वो मेरा है.
असा काय नाही, हे मीच खाणार.
हे देख पापलेटाची बाईट दे का एक कसले. या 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 आले घे, तुलाच भरते घे.
अरे माझ्याशी काय देतेस तू? नको म्हणा, खा आता.
दे नाही then खरोखर दे हे
काटा आहे. अरे <laughs> नको आता मला.
<laughs> घे.
हात.
इथे का मित्रांनो, दोन पापलेटा खाऊन जाईल आणि आता फक्त त्यांची हारा पेरा राहील. कशी लागली पापलेटा?
एक नंबर.
करिश्मा, मजा येईल पण आज. लिंबू तर खाऊन द्या.
आता लिंबूवर पाली आली.
सकाळ सकाळचा आवरा मजबूत नाश्ता जायला नाही का आता करिश्मा बोलते दुपारची जेवणच नाही करीत. <laughs> मस्तपैकी नाश्ता करून जायला मित्रांनो. करिश्मा, या रेसिपी बद्दल काय बोलशील?
तर ही आम्ही पहिल्यांदाच ट्राय केली पापलेट बार्बिक्यू रेसिपी. ते मला वाटत नाही त्यांच्या हॉटेलला भेटत असेल. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा आणि मग आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि ही रेसिपी करायला जास्त कष्ट पण नाही लागत.
हो.
याचा घरा आता वैकार ते येते वारात चाललोय.
बसा, मस्त वाटते.
छत्री जाल वरती पार घरा डायरेक्ट आपल्या.
नाही जाणार हो.
तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला टाटा, जय आगरी कोली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. चला मित्रांनो, पॅकअप चालला आपला आता. येते का कसं सगळं सामान बिमान नेतो. व्हिडिओ फक्त तुम्हाला देखायला 10 मिनिटाची वाटते, पण त्याच्यापाठी जाम टाइम जाते, अर्धा एक तास जाते जास्त.
जाऊन दे, मेहनत पण एक मजा पण वेगळीच आहे.
मजा येते.
कवा अनुभवायला भेटेल असं आपल्याला. इथे का आमची पार्टी झाली आणि आता हे चालेल सामान आणायला. ओ सावकाश परशिव. आपल्या खुर्च्या आणायच्या बाकी आहेत आणि आजी ते का कशी जळली. काय रे, काय चाललंय तुझा? त्याला सोबत नेलं नाही म्हणून रडते. सगळ्यांच्या सोबत यायचं आहे तुला कालू? हा बस चुप, पाऊस होतो. अरे पाऊस होतो तेव्हा तुला नेलं नाही. बस नका रडून कसं रडतस? अयो I I I. परत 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 गेलो काय जाऊ आपण? आता पाऊस आहे. चुप आता, चुप चुप चुप. तुला जेवण then, चुप. हे देखा खुर्ची घेऊन आले. हो यो का नुसतं लढते कालू, लढते नुसतो. राग आलोय.